तर रामराम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. सो मित्रांनो, आज आपण National Fertilizer Limited, मित्रांनो ही एक पी एस सी कंपनी आहे, म्हणजे गव्हर्नमेंटची कंपनी आहे, त्यांचे क्वार्टर तीनचे रिझल्ट्स मित्रांनो सोमवारी ह्या ठिकाणी लागलेले आहेत. पण ह्याविषयी मी आज व्हिडिओ बनवतोय कारण मित्रांनो बघा, सोमवारी मला काही कारणास्तव ह्या ठिकाणी वेळ नाही मिळू शकला. सो ह्या क्वार्टरली रिझल्ट्सचा आपण ॲनालिसिस करणार आहोत. आता ह्या क्वार्टरली रिझल्टचा ॲनालिसिस करण्यामागचं कारण काय, कारण मित्रांनो जे क्वार्टरली रिझल्ट्स आहेत ते खूप चांगले आलेले आहेत, कंपनीचं प्रॉफिट खूप पटीने ह्या ठिकाणी वाढलेला आहे मागील क्वार्टरपेक्षा. पण पुढे जाण्याआधी मित्रांनो तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण मित्रांनो तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची सध्या नितांत गरज आहे. सो सर्वप्रथम आपण निफ्टीची चर्चा करूया. तेवीस हजार एकतीसवरती मित्रांनो आज निफ्टीची क्लोजिंग आपल्याला होताना दिसते आहे. सो मित्रांनो निफ्टीमध्ये जे काही घसरणीचं वातावरण आहे ते सध्या दिसतंय आपल्याला, कारण का यू एसमध्ये डोनाल्ड ट्रम्पने टॅरिफ लावण्यावर ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, विधान केलेलं आहे. आणि मित्रांनो टॅरिफ लावल्यानंतर काय होईल, जे काही त्यांच्याकडे आयात होणाऱ्या वस्तू आहेत त्यांच्यावर टॅरिफ वाढल्यामुळे त्या कंपन्या आता काय करतील, आता भारताच्या बाजारपेठेकडे येतील आणि भारताच्या बाजारपेठेकडे आल्यामुळे आपले जे काही बाजारपेठा आहेत त्यांच्यामध्ये ज्या काही कंपनीज आहेत त्यांना वाढणारी कॉम्पिटिशन ह्याच्यामुळे मार्केटवर आपणाला एक निगेटिव्ह परिणाम ह्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्याचसोबत मित्रांनो एफ I एसची कंटिन्युअस होणारी सेलिंग हे सुद्धा एक मोठं कारण ह्या ठिकाणी आहे. सो आता निफ्टीला मित्रांनो जो काही सपोर्ट आहे तो बावीस हजार सातशेचा सपोर्ट आहे. जर बावीस हजार सातशेच्या जवळ ऑलमोस्ट माझ्या मते निफ्टी मित्रांनो दोन वेळाला जाऊन आलेला आहे. आता जर ह्या वेळेला बावीस हजार सातशेचे लेवल तुटलं तर डेफिनेटली मित्रांनो येत्या काही दिवसांमध्ये निफ्टी डायरेक्टली बावीस हजारचे लेवल्स आपल्याला दाखवू शकतो. ओके, इव्हन बरेचसेच लोक असं म्हणतात की एकवीस हजारपर्यंतचे सुद्धा लेवल्स आपल्याला पाहायला मिळू शकतात. आता जर विचार केला मित्रांनो सेन्सेक्सचा, तो सेन्सेक्समध्ये सुद्धा बत्तीस पॉईंटची मंदी आपल्याला पाहायला मिळाली. आणि मित्रांनो जर आपण विचार केला ह्या ठिकाणी बँक निफ्टीचा, सो बँक निफ्टीमध्ये सुद्धा आज एकशे एकोणीस पॉईंटची मंदी आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. म्हणजे ऑल ओव्हर जे काही मार्केट होतं मित्रांनो ते ह्या ठिकाणी निगेटिव्ह सेंटिमेंट्समध्ये क्लोज होताना आपल्याला दिसलेलं आहे. सो ह्याच दरम्यान मित्रांनो National Fertilizer Limited हा जो काही स्टॉक आहे त्याच्याबद्दल आता आपण थोडीशी चर्चा करूया. सो मित्रांनो बघा, National Fertilizer Limited ही जी काही कंपनी आहे ती एक सरकारी कंपनी आहे आणि डेफिनेटली तुम्हाला नावावरूनच कळालं असेल की कंपनी नेमकं काय करते. जे काही मित्रांनो फर्टिलायझर्स आहेत मित्रांनो, जे काही खतं आहेत ती खतं बनवण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करत कंपनी करते. आता एकोणनव्वद रुपये पंच्याण्णव पैसे सॉरी एकोणनव्वद रुपये पंच्याहत्तर पैसे मित्रांनो क्लोजिंग प्राईस आहे. लॉंग टर्ममध्ये जर तुम्ही रिटर्न्स बघितले आतापर्यंत एकशे नव्वद टक्क्यांचे पॉझिटिव्ह रिटर्न्स आहेत तर दोन हजार सहापासून जेव्हापासून ह्याचा I P O आला तेव्हापासून. कारण बघा स्टॉक मित्रांनो बराचसाच वोलाटाईल आहे, कारण पी एस सी कंपनीचं जे काही मित्रांनो ह्या ठिकाणी ध्येय असतं ते प्रॉफिट कमवणं नसतं, तर शेतकऱ्यांच्या वेलफेअरसाठी ह्या ठिकाणी बनवली गेलेली कंपनी आहे. आत्तापर्यंत जर तुम्ही हाय बघितलात एकशे एकोणसत्तर रुपये पंच्याण्णव पैशाचा मित्रांनो आत्तापर्यंतचा हाय आहे आणि हायपासून जर तुम्ही आत्तापर्यंत पाहिलं तर जी जी काही मित्रांनो घसरण आहे ती खूप मोठी घसरण आहे. ऑलमोस्ट स्टॉक मित्रांनो ह्याच्या लाईफ टाईम हायपासून एक्केचाळीस टक्के आता पडलेला आहे.
सो ह्या ठिकाणी हा स्टॉक खरेदी केला पाहिजे का, त्याविषयी आपण थोडीशी चर्चा मित्रांनो ह्या ठिकाणी करणार आहोत. सो मित्रांनो बघा, सर्वप्रथम ह्याचे जे काही व्हॅल्युएशन्स आहेत ते व्हॅल्युएशन्स आपण बघूया. सो मित्रांनो डेफिनेटली कंपनीचे जे काही व्हॅल्युएशन्स आहेत ते व्हॅल्युएशन्स खूप चांगले आहेत. तुम्ही बघू शकता पी मित्रांनो फक्त सतराचा ह्या ठिकाणी पी आहे, वीसच्या खाली आहे आणि चार हजार चारशे एकवीस कोटींचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे. म्हणजे कंपनी तुम्ही म्हणू शकता की एक स्मॉल कॅप कंपनी आहे आणि स्मॉल कॅप कंपनी असल्याकारणाने जो काही पी आहे तो अत्यंत रिझनेबल ह्या ठिकाणी मला वाटतोय. बुक व्हॅल्यूचा विचार केला तर एकावन्न रुपये नव्वद पैशांची बुक व्हॅल्यू आहे आणि नव्वद रुपयांची मित्रांनो करंट प्राईस आहे. म्हणजे बुक व्हॅल्यूच्या अनुषंगाने जर पाहायला गेलं तर स्टॉक फक्त काय मित्रांनो दोन पटीने महाग आहे ह्याच्या रिअल व्हॅल्युएशनपेक्षा. म्हणजे व्हॅल्युएशन्स अत्यंत फेअर आहेत. पण प्रॉब्लेम कुठे आहे मित्रांनो? प्रॉब्लेम हा आहे की कंपनीचा जो रिटर्न ऑन इक्विटी आहे तो पाच पॉईंट अठ्ठावन्न टक्के आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड मात्र सहा पॉईंट सत्तर टक्के आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतोय. डेट टू इक्विटी रेशो मित्रांनो शून्य पॉईंट पंचावन्न ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. सो आता अर्थातच बघा मित्रांनो, डेट टू इक्विटी रेशो ह्या ठिकाणी रिझनेबल आहे, पण रिटर्न्स कमी असल्या कारणाने काय होते, कंपनीला थोडेसे चॅलेंजेस फेस या ठिकाणी करावे लागत आहेत. आता आपण थोडंसं खाली जाऊ आणि क्वार्टरली रिझल्ट्सवरती नजर टाकूया. सो क्वार्टरली रिझल्ट्स मित्रांनो अत्यंत ह्या ठिकाणी चांगले आहेत. डिसेंबर क्वार्टरचे तुम्ही रिझल्ट्स बघू शकता. नेट प्रॉफिटमध्ये मित्रांनो सेहेचाळीस कोटी रुपयांचा नेट प्रॉफिट आहे, जो मागील क्वार्टरमध्ये मित्रांनो बारा कोटींचा होता. सो अर्थातच खूप चांगली ग्रोथ नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला पाहायला मिळालेली आहे. पण एक एक क्वार्टर्स मित्रांनो असे होते ज्यावेळेला कंपनीने अत्यंत हेवी लॉसेस केलेले आहेत. सो कंपनीवर असणारा कर्जांचा आकडा आणि जे काही रिटर्न्स आहेत ते रिटर्न्स फारच कमी आहेत, त्याच्या कारणाने कंपनीला काय करावं लागतं, खूप जास्त चॅलेंजेस या ठिकाणी फेस करावे लागत आहेत. आता ऑपरेटिंग प्रॉफिट बघू शकता, कंपनी प्रॉफिट तरी ह्या ठिकाणी चांगला कमवते, पण जे काही इंटरेस्ट आहेत, इंटरेस्ट मित्रांनो कंपनीला आणि डिप्रिसिएशन जे आहेत ते कंपनीला खूप जास्त काय देत आहेत, मार ह्या ठिकाणी देत आहेत. चला आता आपण बघूया ह्या ठिकाणी मित्रांनो कंपनीची बॅलन्स शीट्स काय आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करते. तर बघू शकता दोन हजार कोटींचे रिझर्व्स आहेत, दोन हजार पंचावन्न कोटींचे रिझर्व्स आहेत, कर्ज चौदाशे अकरा कोटींचे आहेत. सो अर्थातच कंपनीने कर्जांचा आकडा ह्या ठिकाणी कमी केलेला आहे, पण अद्यापही मित्रांनो कर्जांचा आकडा कंपनीवर काय थोडासा जास्त या ठिकाणी वाटतोय. आणि इन्व्हेस्टमेंटची जर मित्रांनो विचार केला तर चारशे कोटींची इन्व्हेस्टमेंट्स आहेत. सो डेफिनेटली जे काही रिझर्व्सचा आकडा आहे तो कर्जांपेक्षा जास्त आहे, त्यामुळे बॅलन्स शीट मित्रांनो स्ट्रॉंग तर आहे. पण होतंय काय की कंपनीला मित्रांनो जे काही कर्ज आहे त्या क कर्जांवरती इंटरेस्ट पे करावा लागतोय. सायमल्टेनियसली मित्रांनो काय करावं लागतं कंपनीला ह्या ठिकाणी जे काही डेप्रिसिएशन आहे ते डेप्रिसिएशन ह्या ठिकाणी चार्ज होत आहे. ओके, त्याची कॉस्टिंग आहे आणि त्याच्या अपोजिट जर बघितलं तर मिळणारा जो रिटर्न आहे तो अत्यंत क्षुल्लक आहे. त्याच्या कारणाने मित्रांनो काय होते, कंपनीला मेजर लॉसेस ह्या ठिकाणी फेस करावे लागतात. आणि मुख्य म्हणजे कसं आहे, जी गव्हर्नमेंट कंपनी असतात त्यांचं प्रॉफिट मेकिंग हे ध्येय नसतं मित्रांनो, लोकांच्या वेलफेअरसाठी आणि ही कंपनी शेतकऱ्यांच्या वेलफेअरसाठी चालवली गेलेली कंपनी आहे. ज्याच्या कारणाने काय होतं मित्रांनो, प्रॉफिट मिळवणं हे यांचं ध्येय नसतं, त्याच्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये ग्रोथ पाहायला मिळत नाही, जास्त वोलॅटिलिटी आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते. आता प्रमोटर होल्डिंग बघा चौऱ्याहत्तर टक्क्यांची आणि मेजॉरिटी प्रमोटर होल्डिंग तर प्रेसिडेंट ऑफ इंडिया म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचीच या ठिकाणी आहे.
F I S आणि डी I सुद्धा मित्रांनो ह्यामध्ये काही जास्त रस घेताना तुम्हाला दिसणार नाही. डी आयचा जर विचार केला तर majority holding life insurance corporation इंडियाचीच या ठिकाणी आपणाला दिसते. सो लॉंग टर्मच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मित्रांनो हा स्टॉक योग्य नाही आहे. आणि टेक्निकली जर तुम्ही बघितलं तर टेक्निकली सुद्धा तुम्ही बघू शकता एक चांगला ब्रेकआउट मित्रांनो ह्या स्टॉकमध्ये आलेला होता, पण ब्रेकआउट आल्यानंतर एक चांगली मोमेंटम दाखवल्यानंतर टॉपपासून ऑलरेडी मित्रांनो स्टॉकमध्ये मोठी घसरण आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे माझ्या मते जर कॅल्क्युलेशन केलं तर ऑलमोस्ट मित्रांनो पन्नास टक्क्यांच्या आसपास आत्तापर्यंत हा स्टॉक मित्रांनो पडलेला आहे. सो येत्या काही दिवसात मित्रांनो जर मार्केटची स्थिती अशीच राहिली तर कदाचित होऊ शकते मित्रांनो की स्टॉक पंच्याहत्तर रुपयांच्या लेवलपर्यंत सुद्धा येऊन घसरू शकतो, असं ह्याची दाट शक्यता आहे. आता ह्याच्यासाठी जो इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे तो पंच्याऐंशी रुपयांचा मला दिसतोय. पंच्याऐंशी रुपयाचं लेवल जर ह्या ठिकाणी सस्टेन नाही होऊ शकलं सो डेफिनेटली येत्या काही दिवसात मित्रांनो स्टॉक काय करेल, पंच्याहत्तर किंवा बहात्तर रुपयांच्या लेवलला ह्या ठिकाणी येऊ शकतो, अशी ह्याची दाट शक्यता सध्या निर्माण झालेला आहे. सो इन्व्हेस्टमेंटसाठी हा स्टॉक खरेदी करायचा आहे का? सो डेफिनेटली मित्रांनो इन्व्हेस्टमेंटसाठी हा स्टॉक खरेदी नका करू, ह्याच्यामध्ये काही जास्त ग्रोथ होईल असं मला तर सध्या ह्या ठिकाणी वाटत नाही आहे. ओके, हां, जर तुम्ही स्विंग ट्रेडिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने हा स्टॉक खरेदी करणार असाल मित्रांनो सो डेफिनेटली एक सत्तर रुपयांच्या आसपास जर हा स्टॉक तुम्हाला मिळाला सो डेफिनेटली तुम्ही हा बाय करू शकता. पुन्हा एकदा स्टॉक काय करू शकतो मित्रांनो, एक चांगल्या पद्धतीने बाउन्स बॅक करू शकतो. सो एका स्विंग ट्रेडिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्ही हा स्टॉक सत्तर रुपयांच्या किंवा बहात्तर रुपयांच्या लेवलपर्यंत हा खरेदी करू शकता, पण इन्व्हेस्टमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मी सरळ सरळ नाही म्हणेन. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and good time. Thank you very much to all of you.